बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घरावर 8 दिवसापूर्वी दगड येत होती. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी CCTV camera बसवला. त्यानंतर दगड येणे बंद झाली. त्याच्या घरातील वस्तू आपोआप पेट घेऊ लागल्या. घरातील गादी, उशी, प्लास्टिकच्या वस्तू या आपोआप पेट घेऊ लागल्या. या घटनेला 2 दिवस उलटून गेले, कुठलाही प्रकार घडला नव्हता. परंतु आज पुन्हा पाडव्याच्या दिवशी सायंकाळी 4 वाजता त्याच मुलगा प्रथमेश हिंगणे हा आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला असता त्याचा टॉवेल पूर्णतः पेटला. त्याचबरोबर त्याचा शर्ट देखील थोडासा पेटला व त्याच्या पाठीला देखील भाजलेली दुखापत झाली आहे. त्यामुळे 2 दिवसापूर्वी घडलेल्या घटनेतून सावरत नाही, तोच पुन्हा काल आग लागण्याचा प्रकार घडल्यामुळे पुजारी कुटुंब पूर्णतः हवालदिल झाले आहे. ही माहिती समजताच बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे आणि कार्यकर्ते देवीदास देसाई यांनी तातडीने त्या ठिकाणी भेट दिली.
यांच्या घरी गेल्या 8 दिवसापासून हे पुजारी कुटुंब प्रचंड दहशतीखाली आहे. पूर्वी यांच्या घरावर दगडं यायचे, ते दगडं बंद झाले आणि आता 2 दिवसापूर्वी त्यांच्या घरात आपोआप वस्तू पेटायला लागल्या आणि त्या दिवशी परवा दिवशी सर्व ग्रामस्थ, पोलीस आणि कार्यकर्ते सर्वजण आले आणि त्यांच्या सर्व वस्तू घराबाहेर ठेवल्या आणि पूर्ण घर बेलापूर खुर्द ग्रामपंचायतने धुवून काढलं. त्यानंतर 2 दिवस काहीच घटना घडली नाही, परंतु आज पाडव्याच्या दिवशी त्यांच्या घरातील मुलगा जो प्रथमेश आहे तो संध्याकाळी 4 वाजता आंघोळीला गेला आणि बाथरूममध्ये गेला असताना त्याचा टॉवेल आपोआप पेटला. त्यानंतर त्याचा शर्ट देखील पेटला, त्याच्या पाठीला देखील भाजलेला आहे आणि हा प्रकार बंद झाला असताना आज पुन्हा सुरू झाला. त्यामुळे हे पुजारी कुटुंब आणखी पुन्हा दहशतीखाली आलेलं आहे आणि त्यांचं बिऱ्हाड बघा, सर्व हे रस्त्यावर आहेत, बाहेर असं घर असून देखील त्यांना दहशतीमुळे भीतीमुळे घराबाहेरच रात्र काढावं लागते, ना स्वयंपाक ना जेवण, अशा दहशतीखाली हे कुटुंब गेल्या 4 दिवसापासून वावरत आहेत आणि त्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी त्या कुटुंबाची अपेक्षा आहे.
आपलं
रोहिणी मोहन पुजारी.
काय झालं नेमकं आज, काय प्रकार घडला या ठिकाणी?
आधी महिन्यापूर्वी दगड येत होते आमच्या घरावर, आधी ते बंद झाले. आता कॅमेरा लावला आम्ही, तो दगड बंद झाले. आता कालच्या धरून आम्ही बाहेर असताना आमच्या घरात आपाप जाळ व्हायला लागलं.
नेमकं काय
साड्या पेटतात,
साड्या पेटत्यात, परकरण ते सगळे साड्या, नवे गोधाड्या बिधाड्या सगळे कपडे
झालं, काय होत आहे?
गोधड्या, गाद्या, जे प्लास्टिकच्या वस्तू त्या सगळ्यात पेटतात.
सगळे पेटलं.
म्हणजे ह्या अचानक पेट घेतला,
अचानक अचानक पेट घेतलंय
अचानक पेट घेतो डायरेक्ट अचानक.
कधी कधी हा प्रकार घडलेला आहे?
तो काल 3:30 वाजल्यापासून चालू झाला, म्हणजे अख्खी
काल 3:30 वाजल्यापासून
आता कधीपासून कळालं लक्षात?
रात्रभर चालू होता.
रात्रभर चालू आहे, दिवसभर बी चालू. कालच्या बी
कुठं कुठं हा प्रकार घडला? फक्त तुमच्या घरामध्येच घडला की आणखी
म्हणजे आता कालपासून आमच्या घरात होता सकाळपर्यंत, सकाळपासून तो चालू झाला तर चुलत्यांच्या घरापाशी झाला शेजारी, त्याच्यानंतर आता तिकडे पलीकडून झाला आमच्या शेजारी, तिकडून दुसऱ्यांच्या घरात.
असे 3 घरं झाले.
काय कारण आहे पेटण्याचं? काही
काहीच सांगता येणार सर आम्हाला.
काय नुकसान झालंय आपलं त्याच्यामध्ये?
नुकसान भरपूर झालं, गोधड्या बिधड्या, साड्या बिड्या जळाल्या.
पुजारी कुटुंबियांच्या मतानुसार घरात एखादा कपडा टाकला की तो आपोआप पेटतो, परंतु पोलिसांनी घरात कपडा ठेवून एक तास वाट पाहिली, परंतु कुठलाही आग लागण्याचा प्रकार घडला नाही. त्यामुळे घरात कोणी नसताना हा प्रकार नेमका घडत आहे, यामागे नेमका प्रकार काय, कोणाचा हात, याचा शोध आता पोलीस हवालदार घेत आहे. कारण काही असो, परंतु बेलापूर खुर्द येथील पुजारी कुटुंबीय मात्र पूर्णतः दहशतीच्या वातावरणात आहे. त्यांचे सामान गेल्या 3 दिवसापासून घरासमोर टाकलेले असून त्यांना घरात देखील जाता येत नाही. घरात गेले की एखादी वस्तू कधी पेट घेईल अशी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली आहे. दिवस रात्र हे कुटुंब या भानामतीच्या भीतीपोटी जीव मुठीत धरून जगत आहे. हा प्रकार नेमका काय याचा शोध लावण्याची गरज आहे. या घरातील सर्व सामान बाहेर काढल्यानंतर बेलापूर खुर्द ग्रामपंचायत यांच्या वतीने संपूर्ण घर धुवून काढले. त्यानंतर 2 दिवस कुठलाही प्रकार घडला नाही, परंतु आज पुन्हा आग लागल्याची घटना घडल्याने पुजारी कुटुंबीय घाबरून गेले आहे. नेमका प्रकार भानामती की सायंटिफिक इफेक्ट याविषयी बेलापूरमध्ये परिसरामध्ये जोरदार चर्चेला विषय बनला आहे.